नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता सहावीचा विज्ञान विषयाचा गती व गतीचे प्रकार हा पाठ अभ्यासणार आहोत. मुलांनो, एखाद्या स्थिर वस्तूवर बल लावले असता ती वस्तू आपली जागा सोडते. तिच्या अशा अवस्थेला गतिमान अवस्था असे म्हणतात. म्हणजेच एखादी वस्तू एका जागेवरून दुसऱ्या जागेवर जाते तेव्हा ती गतिमान अवस्थेत असते. ठराविक वेळेत एखाद्या वस्तूचे एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी होत असलेले विस्थापन म्हणजेच त्या वस्तूची गती होय. विस्थापन भागीला वेळ बरोबर गती. आपल्या रोजच्या जीवनात आपण वस्तूंची हालचाल होताना पाहतो. हालचाल हा तर सजीवांचा गुणधर्मच होय आणि हालचाल होताना वस्तू गतिमान आहे असे आपण म्हणतो. वस्तूला गती दिली की वस्तूची हालचाल होते. ही गती वेगवेगळ्या प्रकारची असते. या पाठात आपण गतीचे हे वेगळे प्रकार जाणून घेणार आहोत. तर मुलांनो, ही चित्रे पहा. या चित्रात दिलेल्या वस्तू गतिमान अवस्थेत आहे. या वस्तूंना गती दिल्यामुळे या वस्तूंची हालचाल झालेली आपल्याला दिसून येत आहे. मात्र या सर्वांच्या गतीत व हालचालीत आपल्याला फरक दिसून येतो आणि यानुसारच याचे प्रकार पडतात आणि ते आपण पुढीलप्रमाणे बघू. गतीचे प्रकार. रेषीय गती. रेषीय गतीचे प्रामुख्याने दोन प्रकार आहेत. एक, रेषीय एकसमान गती. एकक कालावधीत एका सरळ रेषेत जाणाऱ्या एखाद्या वस्तूने ठराविक कालावधीत जर सारखेच अंतर पार केले असेल तर त्या गतीला रेषीय एकसमान गती असे म्हणतात. मुलांनो, तुम्ही सैनिकांचे संचलन बघितले असेल तर ते सैनिक सर्वच्या सर्व एका सरळ रेषेत एका समान गतीने चालताना आपल्याला दिसून येतात. तर त्यांची गती एक समान रेषीय गती असते. त्यानंतरचा प्रकार रेषीय असमान गती. एकक कालावधीत एका सरळ रेषेत जाणाऱ्या वस्तूने पार केलेले अंतर जर सतत बदलत असेल तर तिला रेषीय असमान गती असे म्हणतात. उदाहरणे, घसरगुंडीवरून घसरणारी मुलगी. ती मुलगी घसरत सुटते तेव्हा तिची गती कमी असते, परंतु ती जेव्हा खाली येते तेव्हा तिची गती वाढत जाते. त्याचबरोबर बंदुकीतून निघणारी गोळी, त्याची गतीसुद्धा वाढत जाते. तर ही सर्व रेषीय असमान गतीची उदाहरणे आहेत. त्यानंतर गतीच्या मुख्य प्रकारांपैकी दुसरा प्रकार म्हणजे नैकरेषीय गती. नैकरेषीय गतीचे पुढील काही प्रकार आहेत. एक, आंदोलित गती.
आंदोलनामुळे प्राप्त झालेल्या गतीला आंदोलित गती असे म्हणतात. आंदोलित गतीची काही उदाहरणे: झोपाळा, शिवण यंत्राची सुई याच्यामध्ये होणारी हालचाल ही आंदोलित गतीची उदाहरणे आहेत. पक्ष्यांच्या पंखांची हालचाल, घड्याळाचा फिरणारा लंबक याची हालचाल एका ठिकाणाहून परत दुसऱ्या ठिकाणी आणि दुसऱ्या ठिकाणाहून परत त्याच ठिकाणी होते. अशा प्रकारच्या हालचालींना आंदोलित गती असे म्हणतात. त्यानंतरचा प्रकार म्हणजे वर्तुळाकार गती. वर्तुळाकार मार्गाने असणाऱ्या गतीला वर्तुळाकार गती असे म्हणतात. तर ही वर्तुळाकार गती आपल्याला कुठे बघायला मिळते बरे? आकाश पाळणा, त्यानंतर आपल्या सर्वांच्या घरी असणारा पंखा, मेरीगो राऊंड, घड्याळाचा काटा या सर्वांमध्ये आपल्याला वर्तुळाकार गती बघायला मिळते. त्यानंतरचा प्रकार आहे नियतकालिक गती. ज्या गतीमध्ये गतिमान वस्तू ठराविक वेळेनंतर एका विशिष्ट बिंदूतून पुन्हा पुन्हा जाते, अशा प्रकारच्या गतीला नियतकालिक गती असे म्हणतात. घड्याळामध्ये फिरणारा काटा विशिष्ट वेळेनंतर परत त्याच बिंदूतून पुन्हा पुन्हा जाताना आपल्याला दिसून येतो. तर घड्याळाच्या काट्यांमध्ये असणारी गती ही नियतकालिक गती आहे असे आपण म्हणणार. त्यानंतर नैकरेषीय गतीतील शेवटचा प्रकार म्हणजे यादृच्छिक गती. मुलांनो, तुम्ही बागेमध्ये फिरायला जाता तेव्हा बागेमधील फुलपाखरू एकाच मार्गाने जाताना दिसते का? नाही. तर ते फुलपाखरू एका फुलावरून दुसऱ्या फुलावर, दुसऱ्या फुलावरून तिसऱ्या फुलावर अशा प्रकारे सतत आपली जागा बदलत असते. तर अशा प्रकारच्या गतीला यादृच्छिक गती असे म्हणतात. अशा प्रकारच्या गतीला कुठलीही दिशा नसते. तर मग आपल्याला अशा प्रकारची गती कुठे पाहायला मिळते? तर बागेमधील फुलपाखरे, घरी रांगणारे बाळ, त्याचबरोबर भटकी जनावरे, फुटबॉलचे खेळाडू इत्यादी आपल्याला अशा प्रकारच्या गतीमध्ये असताना दिसून येतात. तर मग विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे आपण आज गती व गतीचे प्रकार बघितले आहेत. धन्यवाद.